ग्रामीण भागातून कॉलेजला येणाऱ्या अठरा वर्षीय कॉलेज युवतीचा पाठलाग करून तू मला प्रेमासाठी रिस्पॉन्स का देत नाहीस, तू माझी नाही झाली तर दुसऱ्याची पण होऊ देणार नाही, तुझ्यावर ऍसिड टाकेन अशी धमकी देऊन जातीवाचक शिवीगाळ करत विनयभंग केल्याप्रकरणी विवेक उर्फ बबलू भुसे राहणार नागणेवाडी याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडील माहितीनुसार कॉलेज युवती ही ग्रामीण भागातून कॉलेजसाठी दररोज एस टी बसने ये जा करते. एक सप्टेंबर ते एक फेब्रुवारीच्या दरम्यान सकाळी साडे अकराच्या सुमारास आरोपी हा पीडिता ही एस टी बसमधून उतरून कॉलेजला जात असताना पाठलाग करत होता. कॉलेज सुटल्यानंतर घरी जात असताना एस टीत बसल्यावर खिडकीतून पीडितेची ओढणी ओढायचा. रस्त्याने चालत असताना तू मला प्रेमात रिस्पॉन्स का देत नाही, तुझ्यावर ऍसिड टाकेन अशी धमकी देत होता. पीडितेने हा प्रकार आईस सांगितल्यावर आई वडिलांनी आरोपीस समजावून सांगितले होते, तरीही तो पाठलाग करत असे. पीडिता तीस जानेवारी रोजी बसमधून उतरून कॉलेजकडे जात असताना जवळ येऊन त्याने तिला तू मला खूप आवडतेस, आपण पळून जाऊन लग्न करू. पीडितेने तिच्या भावास सांगितल्यावर भाऊ तिला मोटरसायकलवरून घेऊन शाळेत येत असे. सकाळी साडे अकराच्या दरम्यान आरोपीने पीडितेच्या भावाजवळ येऊन डाव्या डोळ्याजवळ बुक्की मारून जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.